तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळेंवरती अनेक प्रकारच्या संकटांचे सावड आहे आणि या जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवण्याचे तथा गोरगरीब कष्टकरी यांच्या पाल्यांना शिक्षण देण्याची जबाबदारी ही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांवर येऊन पडली आहे. त्यासाठी आपली जिल्हा परिषद शाळा आजच्या या डिजिटल युगाच्या काळात जिल्हा परिषदेची शाळेला डिजिटल कशी करता येईल व विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी वाढेल आणि आपले शाळेतील विद्यार्थी कसे हुशार होतील व तसेच आपली जिल्हा परिषद शाळा ही दर्जेदार कशी करता येईल यासाठी शिक्षक सतत झटत राहतात. याच अनुषंगाने आज मालेगाव शहरातील जिल्हा परिषद शाळा द्याने मुले येथे उपक्रमशील शिक्षक श्री भीमराव मगरे सर यांच काम बघून व सतत गोरगरीब मुलांसाठी राबणारे शिक्षक श्री मगरे सर व तसेच आपल्या कार्यकाळात अनेक शाळांना सुजलाम सुफलाम करून अनेक हुशार विद्यार्थी घडवणारे मुख्याध्यापक श्री सूर्यवंशी सर यांची द्याने येथील जिल्हा परिषदेची शाळा आणि शाळेतील विद्यार्थी घडवण्याची तळमळ पाहून मालेगाव येथील युवा जिल्हा अध्यक्ष Republican Party of India Athawale गट श्री सुशील भीमराव उशिरे यांनी शाळेच्या प्रगतीसाठी तसेच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शाळेला स्पोर्ट ड्रेस, व्हाईट बोर्ड व अजुया कंपनीचा माईक मगरे सरांच्या वर्गासाठी देण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी तथा सगळ्या मान्यवरांनी शाळेचे कौतुक केले व भविष्यात अजून भरीव मदत देण्याचे आश्वासन आरपीआयचे ज्येष्ठ नेते दिलीप अण्णा अहिरे यांनी दिले. व तसेच विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण होऊन शिक्षणाची गंगा प्रत्येक गोरगरिबाच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष सदैव कार्य करत राहील, अशी ग्वाही रिपब्लिकन पक्षाचे नेते विकास दादा केदारे यांनी दिली. व तसेच द्याने येथील जिल्हा परिषद शाळेत सेमीचा वर्ग भरवावा त्यासाठी पाहिजे ते सहकार्य करेल अशी ॲडव्होकेट निकम साहेब यांनी सांगितले. दरम्यान सर्व उपस्थितांचे स्वागत द्याने येथील नगरसेवक तानाजी देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले.